लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येते प्रत्येक पक्ष आपल्या विरोधी पक्षाला हाणून पाडण्यासाठी तयारीला लागलाय. राज्याचं राजकारण ढवळून निघालेल्या शिवसेनेच्या बंडानंतर आता या लोकसभेत शिवसेना विरुद्ध शिवसेना हाही सामना आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र आता ही शिवसेनेची लढत कुठे आणि कशी चुरशीची होणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणुकांचे उमेदवार आता जवळपास सगळ्याच पक्षांचे फिक्स झालेत. मात्र आता शिवसेना विरुद्ध शिवसेना या सामन्यात 10 चेहरे मैदानात उतरणार आहेत. ठाकरेंचे हे 10 चेहरे शिंदेंना काही ठिकाणी नाकी नऊ आणतील तर काही ठिकाणी हेच शिलेदार शिंदेंच्या उमेदवारांना हाणून पाडतील. ठाकरेंचा लोकसभेचा डाव, शिंदेंनी केलेला बंड, ताब्यात घेतलेला पक्ष, ठाकरेंना मिळत असलेली सहानुभूती आणि महाविकास आघाडीची असलेली साथ या सगळ्या बाबी लक्षात घेतल्या तर ठाकरेंचं पारडं आता जड आहे. ठाकरे जो उमेदवार देतील तो या सहानुभूतीच्या लाटेमध्ये निवडून येण्याची शक्यता जास्त आहे अशी परिस्थिती आहे आणि म्हणूनच शिंदेंना ही लोकसभा जड जाणार हे नक्की. ठाकरेंनी मात्र लोकसभेची जोरदार तयारी सुरू केली. हिंगोलीच्या त्या सभेनंतर नाशिकची झालेली सभा ही उरलेल्या निष्ठावानांसाठी नवी ऊर्जा देणारी ठरली. तर दुसरीकडे याच सभेने विरोधकांना धडकीही भरवली. या संपूर्ण सभेमध्ये लोकांना सुनावणारे, फटकारणारे आणि विरोधकांवर डरकाळी फोडणारे Uddhav Thackeray पाहायला मिळाले. त्यामुळे आता येत्या निवडणुका आणि राजकीय परिस्थिती लक्षात घेतली तर Uddhav Thackeray आता ॲक्शन मोडमध्ये आलेत एवढं नक्की. शिंदेंच्या शिवसेनेचा विचार केला तर शिंदे गट हा दाखवत नसला तरी गटामध्ये तालमेल नाहीये. गेल्या काही काळापासून शिंदेंच्या नेत्यांना भाजपच्या तिकिटावर लढायचंय अशाही चर्चा सुरू होत्या. सर्वात आधी पाहायला गेलं तर शिंदेंच्या स्वतःच्या बालेकिल्ल्यापासूनच शिंदेंच्या नाकी नऊ येणार आहेत. ठाण्यामध्ये शिंदेंच्या विरोधात ठाकरेंचे राजन विचारे यांना मैदानात उतरवून शिंदेंची दमछाक होऊ शकते. दुसरा मतदारसंघ आहे कल्याण मतदारसंघ. हा मतदारसंघ पुन्हा ठाकरेंकडे आणण्यासाठी ठाकरेंनी आणि ठाकरेंचे शिलेदार सुभाष भोईर यांनी शिंदे पिता पुत्रांचा पराभव करण्यासाठी फिल्डिंग लावली आहे. मुंबईमधील आणखी मतदारसंघाचा विचार केला तर मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत हे 2 वेळा खासदार म्हणून निवडून आलेत आणि म्हणूनच आता खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी अरविंद सावंतांनाच ठाकरे मैदानात उतरवतील. दुसरीकडे ईशान्य मुंबईसाठी संजय राऊत यांची चर्चा होत असतानाच माजी खासदार असलेले संजय पाटील यांनीही मैदानात उतरण्याची तयारी दाखवली आहे. मुंबईत उत्तर पश्चिममधून शिंदे गटात गेलेले गजानन कीर्तीकर यांच्या विरोधात त्यांच्या मुलालाच म्हणजे अमोल कीर्तीकरांनाच ठाकरे मैदानात उतरवतील. या ठिकाणी ठाकरेंची ताकद मोठी आहे. याच मतदारसंघात ठाकरेंचे 3 आमदार आहेत तर 10 माजी नगरसेवक आहेत. मुंबई दक्षिणमध्ये मात्र राहुल शेवाळेंना तोडीस तोड उमेदवार ठाकरेंना अजून भेटलेला नाहीये. महाराष्ट्रातील इतर जागांचा विचार केला तर धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे किंवा अंबादास दानवे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. परभणीमध्ये संजय पाटील, हिंगोलीमध्ये नागेश पाटील किंवा सुभाष वानखेडे यांना उमेदवारी मिळू शकते, तर जालन्यातून शिवाजीराव चोथे यांचं नाव चर्चेत आहे.
कोकणात रायगडमधून मंत्रीपद भूषवलेले बबन गीते तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून खासदार असलेले विनायक राऊत यांची नावं आता चर्चेत आहेत. सध्या नुकतेच एंट्री केलेले संजोग वाघेरे हे श्रीरंग बारणेंचा वचपा काढतील असं बोललं जातंय. तसंच माढामध्ये ठाकरे ओबीसी कार्ड बाहेर काढत लक्ष्मण हाकेंना मैदानात उतरवतील असंही बोललं जातंय. तर कोल्हापूरमधून संजय पवार यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. 5 वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांनाही झुंज देण्यासाठी संजय देशमुख यांना मैदानात उतरवण्यात येणार आहे. महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंना जर हे मतदारसंघ मिळाले तर इकडे शिवसेनेची अटीतटीची लढाई होऊ शकते. त्यामुळे आता ठाकरेंचे हे शिलेदार बंडाचा बदला या लोकसभेत कसा घेणार हे मात्र पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. sarkarnama ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.